शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने उजळला युवा सेनेचा तेजस्वी चेहरा — अमोल हुंबे पाटील. एकनाथजी शिंदे आणि अमोल हुंबे पाटील आपुलकीचा क्षण जो सर्वांच्या मनाला भिडला. राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख आणि जनतेच्या मनातील नेता एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी एक सुंदर क्षण युवासेना जिल्हा संपर्क प्रमुख अमोल हुंबे पाटील यांचा वाढदिवस साजरा झाला. एकनाथ शिंदे हे नेहमीच आपल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणारे आणि हिंदुत्ववादी विचारसरणीचे ठाम समर्थक म्हणून ओळखले जातात. या भेटीदरम्यान येणाऱ्या स्थानिक निवडणुकांच्या तयारीसंदर्भात यावेळी महत्त्वपूर्ण चर्चा झाली. शिंदे साहेबांनी कार्यकर्त्यांना निवडणुकांमध्ये आता वेळ आली आहे एक दिलाने, संघटितपणे काम करण्याची आणि कार्यकर्त्यांना नव्या जोमाने आणि संघटितपणे काम करण्याचे आवाहन केले. या प्रसंगी पप्पू शेठ वरपे पाटील आणि मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिंदे साहेबांनी अमोल हुंबे पाटील यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्यावर आपुलकीने पाठीवर हात ठेवून आशीर्वाद दिला.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.